कळमेश्वर तालुक्याला गारपीटचा फटका, सततची नापिकी, निसर्गाचा लहरीपणामुळे शेतकरी हा आर्थिक संकटात सापडलेला आहे. या मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्याला परत निसर्गाने अडचणीत ढकलले आहे. कळमेश्वर तालुक्यातील सावळी शिवारात चा मध्यरात्री बोर आवळ्यासारखी गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. गहू, चना, संत्रा, मोसंबी या पिकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. या संबंधाने शेतकऱ्यांनी शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे. काल झालेल्या गारपीटवर आपण बघूया शेतकऱ्यांची प्रतिक्रिया.
सावळी बुद्रुक, प्रवीण वसंतराव राऊत. काल दिनांक 10/2/2024ला रात्री 11:50ला आमच्या गावाला अचानक मुसळधार पाऊस आणि गारपिटामुळे हवाधून प्रचंड शेती नुकसान झालेलं आहे. आम्ही सध्या अलीरावजी खंडागळे यांच्या शेतामध्ये आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे, गारपीट, हवाधुनीमुळे आणि शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी अगोदरच परेशान आहे. त्यात पुन्हा असला शासना ऐन पीक निघायच्या टायमावर हा आमचा संपूर्ण बेल्ट संत्रा, चना, कपास यासाठी प्रसिद्ध आहे. एकदम पीक कापण्याच्या तोंडावर निसर्गाने केलेला लहरीपणा, त्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्या जवळजवळ 4 ते 5 लोक नुकसान झालेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांना, संपूर्ण सावळीवासियांना मी या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो शासनाला की आपण शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून द्यावी व शेतकऱ्याचे सांत्वन करावे, अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
सावळी बुजुर्ग तसे इतरच्या परिसरामध्ये वादळी गारपीट आणि पाऊस झाला. त्यामुळे या गारपिटीमुळे व वादळामुळे येथील संत्रा बागायतदाराचे तसेच गहू उत्पादक, चना उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. तुम्ही पाहत असाल या संपूर्ण बगीचात संत्रा अस्ताव्यस्त पडलेला आहे. या गारपिटीमुळे व वादळामुळे झालेला नुकसान आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो की या ज्या नुकसान झालं या शेतकऱ्यांना, त्यांच्या यंत्रणेला, जिल्हाधिकाऱ्याला, तालुक्यातील तहसील तहसील कार्यालयातील जिल्हा तहसीलदारांना तात्काळ चौकशी करून पंचनामा करावा, तसेच तात्काळ या शेतकऱ्यांना या नुकसान भरपाई उपलब्ध करून द्यावी की या शेतकऱ्यांकडे आपण बघावं. आणि आज मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचा आज रामटेकला दौरा आहे, तर रामटेक दौरा संपून या गावातील गारपिटांचा त्यांनी आढावा घ्यावा, यंत्रणेलाही कामी लावावं आणि तात्काळ या सगळ्या सूचना देऊन पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी हे विनंती करतो.